Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने एकदम चमचमीत, तरीदार आणि चविष्ट असं अंड्याचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. थोड्याशा वेगळ्या वाटणातलं एकदम चवदार असं हे अंड्याचं कालवण तुम्ही बनवलं तर तुम्हाला सुद्धा ह्या भाजीची वेगळी अशी चव जाणवेल. तुम्ही इथे बघू शकता अंड्याची भाजीची जी करी आहे, जे कालवण आहे ते किती दाटसर झालंय, भाजीला तरी सुद्धा खूप मस्त आली आहे आणि खायला सुद्धा ही भाजी तेवढीच चविष्ट होते. तुम्ही नेहमी बनवत असलेल्या भाजीच्या चवीमध्ये थोडासा बदल म्हणून एकदा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. चला तर मग भाजी कशी बनवायची ते पाहूया. भाजीसाठी वाटण करायचं तर त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते पाहूया. इथं मी एक मोठा डिश असा उभा कांदा वाटण्यासाठी कापून घेतलाय. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. एक इंच आल्याचा तुकडा असा बारीक कट करून घेतलाय. कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या असतात त्या आणि थोडीशी कोथिंबीर इथं मी वाटण्यासाठी घेतलेली आहे. एक मोठा खोबऱ्याचा तुकडा असा पातळ उभा कापून घेतलाय. तुम्ही इथं खिसून सुद्धा हे खोबरं वापरू शकता. हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं वरून भाजीमध्ये चिरून टाकण्यासाठी कोथिंबिरीची कोवळी पानं बाजूला काढून ठेवली आहेत. आता भाजी छान दाटसर व्हावी आणि तिला चव मस्त यावी म्हणून इथं मी एक चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा तांदूळ घेतलेले आहेत. एवढंच प्रमाण भाजीसाठी घ्यायचं आहे आणि उकडून घेतलेली अंडी घेतली आहेत. जे वाटण्यासाठी जे साहित्य आहे ते आपण पहिल्यांदा भाजून घेऊया. तर इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी डाळ आणि तांदूळ भाजून घेणार आहे. तांदूळ पटकन भाजतात आणि डाळ भाजायला वेळ लागते म्हणून पहिल्यांदा इथं मी चणा डाळ भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि चणा डाळ एक ते दोन मिनिटं भाजायची आहे. चणा डाळ भाजताना ती खूप जास्त करपवायची नाहीये. डाळीला हलकेसे डाग पडायला लागले की डाळ भाजून झाली असं समजायचं आणि नंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. अगदी काही सेकंदामध्येच तांदूळ भाजून होतात. कढई आधीच गरम झाली आणि डाळसुद्धा चांगली भाजलेली आहे, ती गरम आहे, तर तांदूळ त्याच्यामध्ये टाकले तर ते लगेचच फुलायला लागतात, छान पटकन भाजून होतात. तुम्ही इथं बघू शकता अगदी पाच ते सहा सेकंदांमध्येच तांदूळ भाजून झाले आहेत, असे छान फुललेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता त्याच कढईमध्ये मी बाकीचं साहित्य पण भाजून घेतेय. पहिल्यांदा इथं मी खोबरं भाजून घेणार आहे. असे पातळ काप करून घेतलेले आहेत, तर खोबरं भाजायला थोडासा वेळ लागतो, तर तुम्ही इथं खिसून सुद्धा खोबरं भाजू शकता. पातळ काप करून घेतल्यामुळं वेळ लागतोय, तर मी याच्यात थोडंसं तेल टाकून हे खोबरं भाजून घेते. खीस असेल तर तो तेल न टाकता भाजला तरी पण चालतो, कारण तो पटकन भाजला जातो. आता गॅस कमी ठेवूनच हे खोबरं मी भाजून घेतलंय, म्हणजे ते जळत नाही. खोबऱ्याला छान असा लालसर रंग आला की खोबरं काढून घ्यायचं, खूप जास्त करपवायचं नाही. खोबरं लालसर झाल्यानंतर ते काढून घेतलं आणि आता याच्यामध्ये कांदा भाजायला टाकणार आहे. दोन तीन मिनिटं मीडियम गॅसवरती लालसर होईपर्यंत हा कांदा मी भाजून घेणार आहे.
नेहमीच अंड्याचं कालवण करताना किंवा कोणतीही भाजी करताना आपण कांदा फक्त भाजून घेतो आणि बाकीचं सगळं साहित्य तसंच वाटणामध्ये वाटतो. त्या भाजीची चव पण छान लागते. पण अशी जर तुम्ही सगळं साहित्य भाजून भाजी बनवली तर तुम्हाला सुद्धा त्या भाजीच्या चवीमध्ये फरक जाणवेल. एकदम खमंग अशी चव भाजीला येते. कांदा लालसर भाजल्यानंतर त्याच्यात आलं आणि लसूण टाकलं आणि नंतर याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या. मगाची साहित्य सांगताना हिरवी मिरची सांगायची राहिलेली. हिरवी मिरची टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती हे सगळं छान भाजून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता, अशा लालसर रंगावरती हे सगळं मी साहित्य भाजून घेतलंय. आता हे सगळं थंड होण्यासाठी ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर बारीक वाटून घ्यायचं. डाळ तांदूळ मी पाणी टाकून भिजत ठेवलेलं, त्याच्यामुळं पटकन असं ते वाटणामध्ये वाटलं जातं. आता वाटण मी वाटून घेतलंय, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता लगेच आपण अंड्याचं कालवण बनवायला घेऊया. भाजीसाठी इथं मी कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. अंड्याचं कालवण बनवतोय तर थोडंसं जास्त तेल वापरायचं, म्हणजे भाजीला तरी मस्त येते. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकलं. वाटण करताना मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक असं वाटून घेतलंय आणि ते वाटण जर एकदम गरम तेलात टाकलं तर अंगावरती उडू शकतं, म्हणून हलक्या गरम तेलामध्ये मी ते टाकलंय. आता दोन तीन मिनटं मीडियम गॅसवरती हे चांगलं परतून घ्यायचं. अगदी दोन ते तीन मिनिटातच हे छान असं भाजून होतं, कारण याच्यामध्ये जे साहित्य वापरले ते आपण भाजून घेतलेले, त्याच्यामुळे याला जास्त वेळ परतायला लागत नाही. असं छान परतलंय, त्याला तेल पण सुटलंय. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. इथं मी पाव चमचा हळद टाकली आणि दीड चमचा घरगुती साठवणीचा मसाला टाकला. वाटणामध्ये आपण हिरवी मिरची वापरली आहे तर त्या बेतानं इथं मसाल्याचं प्रमाण घ्यायचं आहे. हा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचा कांदा लसूण मसाला इथं वापरू शकता. अर्धा चमचा इथं मी मिरची पावडर टाकली. मिरची पावडरमुळे भाजीला छान तरी येते. तुमच्याकडे जर घरगुती साठवणीचा मसाला नसेल, कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही इथं भाजीमध्ये एक चमचा गरम मसाला आणि मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला मस्त अशी चव येईल. मसाले टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत त्याला चांगलं परतून घेतलं. याला सुद्धा परतायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन असा मसाला परतून होतो. मीडियम गॅसवरती मसाला तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आता याच्यात मी गरम करून घेतलेलं पाणी टाकलंय. इथं आपल्याला भाजी किती पातळ किंवा दाटसर हवी यानुसार इथं मी पाणी टाकणार आहे. गरम करून पाणी टाकल्यामुळं काय होतं, भाजीला छान तरी येते आणि भाजीची चव बिघडत नाही. त्याच्यामुळं गरम करून पाणी टाकायचं आणि भाजी पटकन उकळली सुद्धा जाते. आता चवीनुसार याच्यात मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं. आता हा रस्सा मोठ्या गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती उकळायला ठेवायचा. इथं मी मीडियम गॅसवरतीच हा रस्सा उकळून घेतलाय. एकदा रश्श्याला चांगली उकळी आली की नंतर त्याच्यामध्ये उकळून घेतलेली अंडी टाकायची. तुम्ही ते बघू शकता रश्श्याला छान अशी उकळी आली. आता याच्यात उकडलेली अंडी टाकूयात. अंडी टाकल्यानंतर रस्सा कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटं उकळवून घ्यायचा. म्हणजे कमी गॅसवर उकळल्यामुळे भाजीला तरी पण चांगली येते आणि अंड्यामध्ये रश्श्याची चव पण उतरते. दोन मिनटं छान असा रस्सा कमी गॅसवर उकळून घेतला. तुम्ही ते बघू शकता रश्श्याला मस्त अशी चव आली आहे. छान दाटसर असा हा रस्सा बनवून तयार झालाय. चपातीबरोबर खाण्यासाठी हा एक एवढा दाटसर मी रस्सा ठेवलाय. तुम्ही भाकरीबरोबर खाणार असाल तर थोडासा पातळ बनवला तरी चालेल. भाजीला तरीसुद्धा खूप मस्त आली. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. भाजी बनवून झाल्यानंतर शेवटी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे भाजी संपेपर्यंत कोथिंबीरीचा हिरवागार असा रंग भाजीमध्ये राहतो, दिसायला पण छान दिसतं. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं. मोठ्या गॅसवरती रश्श्याला एक चांगली उकळी काढली आणि लगेचच गॅस बंद केला. भाजी खाण्यासाठी तयार आहे. ती आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. डाळ आणि तांदळाच्या वाटणातलं एकदम चविष्ट असं गावाकडच्या पद्धतीने हे अंड्याचं कालवण तुम्हाला मी बनवून दाखवलं. दिसायलाच एवढं छान दिसतंय म्हटलं चवीला तर ते किती छान लागत असेल, तर ते तुम्ही घरी बनवून बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तुम्हाला मी हे बनवून दाखवलेलं आहे, तर तुम्ही ते एकदा नक्की घरी ट्राय करा. तुम्ही बनवलेलं अंड्याचं कालवण कसं झालं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी बनवून दाखवलेला अंड्याच्या कालवणाचा किंवा अंड्याच्या रश्श्याचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.